नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी आज बॅक पार्टवरती बघा मटका टाईप एक गोल गळा बनवलेला आहे आणि कट करून सुद्धा घेतलेला आहे. तर बघा आता काय केलेलं आहे, मेन फॅब्रिक आणि अस्तर जे आहे ते एकमेकावरती ठेवलेलं आहे. मेन फॅब्रिक जे आहे ते सरळ ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून घेतलेलं आहे. आता आपण गळ्यावरून आणि खालच्या बाजूवरून एक एक शिलाई मारून घ्यायची आहे. पाव इंचाचं मार्जिन सोडून शिलाई मारायची आहे. बघा मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल आयकॉन चिन्ह दाबा, ज्यामुळे काय होईल, ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेस माझं नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत मिळून जाईल. तर बघा मी गळ्यावरती आणि बॅक पार्टवर खालच्या बाजूला शिलाई मारून घेतलेली आहे आणि एक्स्ट्रा जो कपडा होता गळ्याच्या आतला तो कट करून घेतलेला आहे. आता काय करायचं, गळ्यावरती छोटे छोटे कट मारून आपलं मेन फॅब्रिक आणि अस्तर जे आहे ते पलटवून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपलं मेन फॅब्रिक जे आहे ते सरळ बाजूवरती वरती येईल. आता काय करायचं बघा, खालच्या बाजूवरून शिलाई मारून घेते आणि गळ्याचा सुद्धा आकार जो आहे तो व्यवस्थित आपल्याला कपड्यावरती नखाने प्रेस करून घ्यायचा आणि व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. शिलाई अशी मारायची की ज्यामध्ये आपलं अस्तर जे आहे ते बाहेर दिसणार नाही. मेन फॅब्रिक आणि अस्तर व्यवस्थित एकमेकावरती ठेवून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा अशी शिलाई मारून झाल्यानंतर साईडच्या ज्या बाजू आहेत त्या आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत आणि एक्स्ट्रा जो काही कपडा होईल आपला तो सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, मी माझ्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ टाकलेले असतात. तुम्हाला नवीन डिझाईनचे गळ्याचे किंवा साडीला पिको फॉल करण्याचे व्हिडिओ पाहायचे असेल तर आपल्या चॅनलवरती एकदा नक्की भेट द्या. भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहे ज्याचा तुम्हाला भरपूर फायदा होईल. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्हाला आणखीन जास्त फायदा होईल. तर बघा बॅक पार्टवरती मी खालच्या बाजूने पाठीमागचे जे डाच आहेत ते घेतलेले आहेत. तर पाठीमागचा डाच जे असतात ते अर्धा इंच रुंदीला आणि 4.5 ते 5 इंच उंचीचे असतात. तर अशा पद्धतीने आपले तिरकस डाच जे आहेत देऊन झालेले आहेत. तर आता बघा मी काय केलं आहे, तर 2 बाय 2चे आपल्याला चौकोन कट करून घ्यायचे आहेत.
आणि त्याच्या पाकळ्या ज्या आहेत त्या आपल्याला रेडी करून घ्यायच्या आहेत. बघा, एकूण तुम्हाला 10 ते 11 पाकळ्या, तुमचा गळा रुंदी जेवढी असेल त्या मापामध्ये तुम्हाला पाकळ्या कट करून घ्यायच्या आहेत आणि त्या तयारसुद्धा करून घ्यायच्या आहेत. तर बघा, मी एकूण 8 ते 9 पाकळ्या तयार केलेल्या आहेत. तर बघा, अशा पाकळ्या ज्या आहेत त्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आणि गळ्याच्या कुठल्या बाजूवरती बसवायच्या आहेत त्या बघू शकता तुम्ही. आपला गळा जो आहे तो एकदम सुंदर रेडी होणार आहे. तर बघा, गळा जो आहे आपण अस्तरच्या बाजूवरती कलटवून घेतलेला आहे आणि पाकळीचं तोंड जे आहे वरती करून आपल्याला व्यवस्थित पाकळ्या ज्या आहे एकमेकांना चिटकून अशा गळ्यावरती अटॅच करायच्या आहेत. बघा, तर आपल्या अशा पद्धतीने ज्या पाकळ्या होत्या आपल्या त्या आपण अटॅच करून घेतलेल्या आहेत. आता आपण गळ्यावरती ज्या आहे ती लेस लावून घेणार आहे. एकदम नाजूक अशी गोल्डन कलरची आपण लेस घेतलेली आहे आणि ती गळ्याच्या आकारावरती आपल्याला लावून घ्यायची आहे. तर व्यवस्थित लेससुद्धा आपल्याला लावून घ्यायची आहे. जिथं आपल्या गळ्याचा आकार बदलतो तिथं थोडीशी चून मारायची आहे लेसला, किंवा तुम्ही प्लेट पाडून घेऊ शकता लेसला, किंवा लेस थोडीशी लूज सोडायची आणि तिथून शिलाई मारून घ्यायची, ज्यामुळे काय होतं तर आपला गळा जो आहे तो उभा राहत नाही आणि गळ्याची शिलाई जी आहे ती व्यवस्थित येते. तर बघा, अगदी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला गळ्याची डिझाईन दाखवलेली आहे. तर तुम्हाला गळ्याची डिझाईन कशी वाटली ते पण मला सांगायचं आहे. तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता बघा, मी गळ्यावरती काय करते, डबल लेअरमध्ये आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर बघा, अर्धा इंच अंतर सोडलेलं आहे आणि तिथून दुसऱ्या लेअर करून आपण लेस लावून घेतोय. तर बघा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर अशा पद्धतीने आपला गळा जो आहे रेडी झालेला आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.